Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
पाचोरा भडगाव मतदारसंघात सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता असे कॉर्पोरेट राजकारण सुरू आहे. हे राजकारण मतदारसंघासाठी घातक असून यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता राजकारणात येऊ शकत नाही. कॉर्पोरेट राजकारणात स्वार्थ आणि पैशाला बळी पडणारे हाडाचे पदाधिकारी उपकार विसरून आणि राजकीय पक्षाची सुपारी घेऊन राजकारण करत आहेत. मतदारसंघात विरोधक माझ्याबाबत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात नगरपालिकेचे नेतृत्व मी करणार आणि आमदारकीच्या निवडणुकीत मदत करणार असल्याचा विपर्यास मतदारसंघात करतायत. मी असा कोणताही शब्द दिलेला नाही. अशा राजकारणाशी मला गरज पडलेली नाही. गैरसमज पसरवित आहेत. 2 महिन्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणारी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्त्यांची लवकरच बैठक घेणार असून येत्या 22 ऑगस्ट रोजी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी विधानसभा निवडणूक कोणत्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं लढवणार याची निर्णायक घोषणा करणार असल्याचं पाचोरा भडगाव मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांनी राणीचे बांबुरोड येथे पत्रकार परिषदेमध्ये भूमिका स्पष्ट करून मतदारसंघाच्या मतदार आणि विरोधक राजकारण्यांना दिला आहे.
आजचा दिवस विशेष आमचा पत्रकार परिषद घेण्याचा या निमित्ताने जे काही सध्या परिस्थितीत राजकारणाचं कॉर्पोरेट कंपन्यांच्या आधारावर सध्या राजकारण या मतदारसंघामध्ये सुरू आहे, त्याच्यामुळे जनतेला त्याच्याबद्दल खेद व्यक्त होत आहे. एक की कॉर्पोरेट कंपन्यांच्या माध्यमातून अलीकडच्या या पाचोरा शहराला राजकारणाची जी काही सवय लागत चाललेली आहे ही काही जनतेला परवडणार नाही. पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा याचं आर्थिक मूल्यमापनाच्या गणितातून लोकभावनेची किंवा लोकसेवेची जी भावना आहे ती लुप्त होत चाललेली आहे. आणि म्हणून जनमानसातून नेता निवडीची घोषणा होण्याऐवजी विशिष्ट पातळीवरून संपत्तीच्या आधारावर तिकिटांची घोषणा सामान्य लोकांना काही पटत नाही.
सामान्य जनता व कार्यकर्ते दैनंदिन प्रश्नांना प्राधान्य व वेळ देण्यापेक्षा वैयक्तिक हेवेदावे, सूडभावना त्यामुळे राजकारणात घसरणारा स्तर याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. शेवटच्या मतदानाच्या भावना व विचारांचा मूल्य राहील किंवा नाही, सामाजिक भावनांना किंमत असेल काही नाही याची शंका वाटते. सामान्य परिस्थितीत व लोकसेवेच्या भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी राजकारणात यायला पाहिजे किंवा येऊ नये याचा विचार आता तरुण सुद्धा करायला लागलेले आहे. आणि म्हणून विधानसभा व लोकसभा ही सामान्य जनतेशी निगडीत असल्याने ही निवडणूक जनता हातात घेते, परंतु काही राजकीय लोकांचे प्रतिनिधी त्या गावात सुपारी घेऊन काम केल्यासारखे वागतात, त्यांच्यावर ते सगळं अवलंबून असते. प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात आमचे कुटुंब अर्थात स्वर्गीय आप्पासाहेबांच्या काळापासून सुमारे 67 वर्षापासून या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये सक्रिय आहे. 1972च्या विधानसभेची निवडणूक आपण जर सोडली तर 67 वर्षामध्ये एकही विधानसभा आमच्या कुटुंबियांच्या या मतदारसंघामध्ये झाली नाही. काही हाडाचे जवळचे कार्यकर्ते सुद्धा पैसा आणि सुविधांना बळी पडून सार्थ होतात, तेव्हा विचारांची लढाई जवळजवळ संपल्यात जमा होत आहे असे आता वाटायला लागलेले आहे. आणि म्हणून ज्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही काही करतो, त्यांच्या कामात येतो किंवा ज्या समूहासाठी, गावासाठी, विभागासाठी सार्वजनिक कामात पुढाकार घेऊन ते तडीस नेतो, त्या कामाचे उपकार सांगत बसायची सवय आमची नाही.
याप्रसंगी नगरपालिका माजी गटनेते संजय वाघ, विनय जकातदार, VT Joshi, Harshal Patil, Shyam Bhosale, Dagaji Wagh, NC Patil, Shaligram Malkar, प्राध्यापक भागवत महालपुरे, खलील देशमुख, प्राध्यापक सुभाष तोतला, भोलाप्पा चौधरी, ललित वाघ, भूषण वाघ, रणजित पाटील, विजय पाटील, वासुदेव महाजन, शिवदास पाटील, शशिकांत चंदिले, अभिलाषा रोकडे, नम्रता पाटील, ॲडव्होकेट अविनाश सुतार, PD Bhosale, Suraj Wagh, Gaurav Wagh, Mahesh Mali, BM Patil, Babaji Thackeray, Pintu Bhamre, Shashikant Wagh, Ravindra Mahajan आदींसह दोन्ही तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा, तालुका, शहर स्तरीय प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.